ए चल गं, झालं माझं हे आवरून. हा.
हो, भांडे पण धुतले बरं का मी ताई.
हा ठीक आहे.
हां, चल झोपून घेऊ, मला लय झोप आली आहे.
मला पण लय झोप लागते बाई.
मग ठीक आहे, मी काय म्हणते, तू आणि दाजी झोपा आतमध्ये, मी झोपते बाहेर बरं का.
नाही का नाही, चांगलं वाटतं का ते?
नाही ना, दाजीला कसं वाटेल ग?
दाजींना झोपू दे पुढे, आपण दोघं बेडरूम मध्ये झोपू, ठीक आहे?
बरं, त्यांना सांगून तरी ये, मी जाते बेडरूम.
हा चल चल. हा. अहो मी काय म्हणते,
काय?
तुम्ही झोपा इथं, आम्ही दोघं झोपतो तिकडे, ठीक आहे? बेडरूम मध्ये.
अगं तू झोप ना इकडं.
बरं मी काय म्हणते, तू झोप, मी झोपते मग.
कुठं इकडं? अगं नाही ग, तुला एकटं कसं झोपू देऊ?
नाहीतर मी काय म्हणते, तुम्ही दोघं आतमध्ये झोपा ना, मी इथे एकटी झोपते ना. तसं काय
हा हा हा, तसं चालेल.
नाव कसं चालेल? आपण पाहुणे आले तिच्या घरी, समजतं का तुम्हाला? झोपा चुपचाप इथे. झोपतील दाजी तुझ्या इकडे झोपतील. हा चल आपण दोघं झोपू तिकडे.
नाही का? काय येडापणा करते, तिकडे जाऊ आपण.
जाऊ दे ग, मी काय म्हणते ऐक ना, दाजीला तुझ्याशिवाय करमत नाही. जा तू.
अगं तू शांत बस, तू जाय बेडरूम मध्ये, मी आलीच लगेच. जाय.
झोपले असते ना दोघं सोबत.
अगं तू जाय ना, जाय
चल ना ग.
गप्प ना ग.
ना. अहो तुम्ही गप्प बसा. अगं जा तू जा.
बरं बाई, ये मग फिर.
काय हो तुम्हाला समजत नाही का? हा झोपू द्या मला तिकडे आणि चुपचाप झोपा इकडे. हा सांगून देते मी तुम्हाला, नाटकं करू नका तुम्ही. आपण पाहुणे आलोय तिच्या घरी, हे शोभतं का तुम्हाला?
ती तर म्हणून राहिली ना.
अहो ती काही पण म्हणेल, तुम्ही सगळं करशाल का तसं? ते काहीच सांगू नका मला, तुम्ही चुपचाप झोपा इथे, मी चालली झोपायला तिकडे.
आयला खरं कुठे गेला का तुझे नाटकच राहत.
झोपा बोलली मी तुम्हाला तिकडे.
आयला इथं मोकळीक होती, फक्त सालीच घरी होती, हिला काय अडचण होती. तिकडं आमचं खटल्याचं घर आहे, सगळे मोकार घरामध्ये राहतात, मोकळीक भेटत नाही, निवांतपणा भेटत नाही आणि त्याच्यात हिचा त्रास चालू झाला. काय सांगावं, बायकांपुढं डोकंच चालत नाही बाबा. आता इथं कसं झोपायचं? झोपल्या वाटतं, मला झोप लागत नाही ना. मी काय म्हणतो, ए ए घाबरू नको, मी ये.
अरे बापरे, हो घाबरवला ना तुम्ही मला.
कशाला घाबरते?
काय झालं?
चल तिकडे झोपू, मला झोप येत नाही.
अहो येडे झाले का तुम्ही? शांत बसता का? झोपली ना ती.
अगं तिला झोपू दे ना, तू तिकडे चाल ना.
हो हळू बोला ना.
नाही नाही, तुम्हाला दम निघत नाही.
अहो तुम्ही येडे झालेत, मी नाही येत, जा तुम्ही.
तू तिकडे बी नाटकं करते आणि इकडे बी नाटकं करते, चालणार नाही.
हो आवाज कमी करा.
काय झालंय ग, झोप ना.
हा हा, झोपतो झोपतो. आवाज कमी करा, नाही तर बघा तुम्हाला घरी जाऊन दांडुक्याने मारीन मी, सांगून देते मी.
गचांडी पकडू नको हं. तू काय भीक मागू राहिलो का मी?
परत आवाज वाढवला, मारू का तुम्हाला?
मारायचं नाही मला
सालीसमोर इज्जत घालवायची का तुम्हाला तुमची?
अगं ती झोपली आता.
अहो, परत आवाज वाढवला. निघा इथून, इथून निघा.
तू चाल तिकडे, तिकडे चाल.
झोपा जाऊ, जाऊन झोपा लागेल, झोपा लागेल जाऊन.
अरे मग आईला काय नालायक आहे ग तू. हा उगीच केली तुला.
काय झालंय ग एवढं?
काही नाही, काही नाही, झोप झोप.
काय नाही, ते मार्टिन पाहिजे होतं, डास चावतं ना तिकडं.
काय? मोठी नाही ना घरात.
आहे पाहिजे काय आहे वाटतं.
मार्टिन नाही का? कुठं आहे?
नाही ग, संपलंय ते.
नाही, संपलंय.
जाऊ दे, चावू द्या, दोन चार डास चावू द्या, काय नाही होत मला.
हो हो, चावलेच पाहिजे.
खून पिऊ द्या माझा. ही पिते मग त्यांनी पिला तर काय वाईट आहे?
अहो दाजी, काय म्हणते तुमचं खून पिऊन ते मरतील बिचारे मच्छर.
आव ते
एवढा कडू कोण आहे तुमचं, काय बोलायला लावताय? जाऊ दे आता, जावा.
जा जा पटकन जा.
हे सुधारणार नाही, सगळीकडे इथं वागणं असंच आहे. उगीच लग्न केलं, तिकडे कुठेतरी बाहेर गेलो असतो परवडलं असतं. आईला. हे दम निघत मला. आईला असा चान्स परत येणार नाही, कोणीच नाही ना. ती चाली ढाराढूर झोपेले. नाही नाही, मला आहे ना पाहिजेच बायको, पाहिजेच मला. मी काय म्हणतो, ऐ ऐ ऐक ना, ए अरे मी काय म्हणतो, उठ ना. ऐक ऐक ऐक, प्रेमाने बोलतो. चाल तिकडं, तुझी बहीण गाढ झोपेले, एक तासात तू इकडे येऊन जाय, मग पूर्ण रात्र आहे ना झोपायला तुला. आलं का लक्षात?
हो, लक्षात आलं.
चल चल चाल लवकर चल.
तो झाडू आणून देता का हो मला?
कशात?
तुम्हाला कुटायला.
काय बोलते का तू? हा माझा हक्क आहे ना तुझ्यावर.
आवाज वाढवला तुम्ही आता. तुम्हाला ना
थांब थांब, जातो जातो जातो, जाऊ दे, नको देऊ बाई, राहू दे. असंही आयुष्य गेलंच आहे.
निघो.
जाऊ दे, आजची रात्र गेलीत काय.
निघताय का नाही? वैताग दिला या माणसाने. दुसऱ्याच्या घरी पाहुणे आलंय तरी पण याला दम निघत नाही.
आयला ही तळमळ तळमळ जातच नाही. चायला. आता एक काम करतो, बायको तर नाहीच म्हणते, सालीला तयार करतो, तिच्याशी गोड बोलून काहीतरी चान्स मारून पाहतो. असंच करावं लागेल आता, दुसरा पर्यायच नाही.
हं? काय हो दाजी, काय झालंय?
हळूहळू बोल.
हां, मी तर हळूच बोलते, तुम्ही बोला ना, ते जागी होईल. बोला लवकर काय?
मी काय म्हणतो,
हं. बोला ना लवकर.
कसं बोलू काय बोलू आता, मला नुसतं नाही ऐक ना, तो
नाही बोलायचं का? जावा झोपते मग. मग काय दुखतंय का छातीत?
नाही नाही, छातीत कशाला दुखाल, ते इथं दुखतं हे.
मग पोटात?
नाही नाही, पोटात नाही.
हं.
मी काय म्हणतो, मोकळं बोललं चालेल ना?
किती मोकळं बोलावं, मी मोकळीच आहे, बोला.
हां मोकळे.
बोला.
बरं मी काय म्हणतो,
हं.
ती आहे ना आज मला काय हात लावू देऊ नाही राहिली.
हं. मग जावा ना, झोपा ना तुम्ही. काय तुम्ही रोज रोज हात लावायची गरज असते का काही?
रोज कुठं तिकडे बी ती नाटकं करते,
ओ माझ्या घरी आले तुम्ही.
हे दुखतं ते दुखतं, मला फार वैताग आलाय तिचा.
मग
इकडे बी काय, इकडे इकडे झोपायची काय गरज होती?
जाऊ दे हो, दुखत असेल तिचं.
हा बरं मी काय म्हणतो,
हं. आवाज कमी करा ना, किती बोंबलता हो तुम्ही.
तुम्हाला लय आवडते.
मी मग आवडण्यासारखी मी साले तर आवडत असेल ना तुम्हाला, तसं काही नाही.
हा मी काय म्हणतो, ती झोपेल आहे, तिकडे चाल ना,
हं. कशाला?
थोडा रोमांस करू ना.
हो दाजी काय बोलता, डोक्यावर पडले का तुम्ही? जावा निघा इथून.
मला दम निघत नाही ना,
मी म्हटले ना निघा.
ऐक ना जरा,
हो निघा ना हो.
ते झोपेल आहे, लगेच येत 10-15 मिनिटात.
बापरे बाप, तुम्ही तर लय हद्दच पार करली.
हां
अहो जावा हो तुम्ही, जावा ना.
चल ना, ऐक ना.
ए ए
ए यार, तिला कशाला उठवते ग?
ए, ए, उठ ना, तुझं नवरा बघ ना ग.
अगं ऐक ना,
काय हो, तुम्हाला नाही बोलली ना मी,
अगं
हा,
नाही करायचं ना आता.
बरं बरं चालेल मग. आपण तिकडे गेल्यावर करू.
हा,
अहो बसा इथे, काय चालेल. तुला माहिती का काय करत होते?
काय करत होते?
मला मला हात पकडून म्हणते तिकडे चल माझ्यासोबत करायला.
काय करायला?
हा
अगं तिथं ते हे लावायला अगरबत्ती, मच्छर अगरबत्ती.
काय? हो नाही नाही.
ओ
ए ऐक ना, मला म्हटले रोमांस करायला चल, 10 मिनिटं 15 मिनिटं लागतात म्हणे.
नाही नाही, रोमांस चाले बरोबर कोण रोमांस करील काय?
या माणसाला
तुम्हाला कळतं का नाही? अक्कल नाही, अक्कल नाही.
कसं?
तर आज मी सोडणारच नाही.
दे दे बाबा फटके दे, मला मार दे.
अगं तू काय बघते?
मी
धर त्याला, मार त्याला तू पण.
अरे बापरे
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, समजतं का तुम्हाला काय करतो तुम्ही?
बाबा,
समजतं का?
बापरे,
हा? काय करतो?
दे दे
हा?
ओ बापरे.
दे.
माझ्या बहिणीसोबत हा एवढा माज आला तुम्हाला?
अगं बाई, अगरबत्ती लावली होती तिला, अगरबत्ती.
नालायक माणूस. अगरबत्ती तोंडाला अगरबत्ती लाव त्यांच्या.
इकडे थांबू नका, इथूनच मी माहेराला चालली जाईन माझ्या माझ्या.
निघा. ऐक मी काय म्हणते बाई, माझा नवरा काही घरी नाही आहे, तो गेलाय बाहेर देशात कामाला थोड्या दिवसासाठी. तो या माणसाला निघ घेऊन जा, घेऊन जा, निघ निघ. नाहीतर कसं आहे तुझ्यासोबत माझ्यासोबत पण काय होईल बाबा. जा जा.
चला, घालवली नाही इथं पण इज्जत बांधली होती ना तुम्हाला.
हा, आणि नेक्स्ट टाइम तुला यायचं असेल तर तू एकटी ये बरं का, त्यांना आणू नको माझ्या घरात.
हा, चला. काय नाक ठेवलं तुम्ही माझं. चला निघा.
एवढ्या रात्रीचं कुठं जायचं?
कुठे जायचं?
हा,
घरला निघायचं, पायदळ निघा, पण घरी चला.
सकाळी जाऊ ना.
चला,
अगं मी इकडे झोपतो ना खाली, कॉट खाली.
चलता का आता तुम्हाला अजून दणके पाहिजे का?
नाही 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 नाही, सकाळी बिकाळी नाही, मला नाही चालणार. सरक ग बाई, दरवाजा दार उघडू दे. चला निघा, दोघं निघा
हा निघा, चला
निघा.
अगं तू,
अहो निघा निघा म्हटलं ना, दांडच उचलावं
चला ना हो.
अगं तुझ्या नवऱ्याला मी नोकरी लावेल आहे ना गं.
लाग. निघा म्हटले ना मी.
चला.
हा
चल.
बापरे, किती पांचट दाजी माझे. मला वाटलं नव्हतं एवढे पांचट आहे माझे दाजी, पण बरं झालं त्यांना आताच काढून दिलं, नाहीतर रात्रच काय होईल ते मलाच माहीत नाही बाबा. जाऊ द्या, मी जाऊन झोपते आता.